काय बघते, केस इथे पडलं तर.
Welcome to new vlog. Just मी नाश्ता वगैरे केला आणि आता मी ऑफिसला जाते आता. Bye bye.
बाहेर बुकुडीची झाली आत्ताशी रांगोळ फ्रेंड्स, आणि त्यानंतर आपण जेवणार आहे आता. पूजाने आज पण परत तिची लालवडी खिचडी बनवली. हो मॅडम, अरे बापरे, जेवायला पण येत आहे. चला चल, जेवायचं ना, जेवायचं ना. एक छोटा घास छाती. वा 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 वा. वेळ झाली आहे फ्रेंड्स संध्याकाळची, वाजत आहेत 6 आणि भाव्याला पण रेडी करून टाकलंय. मी पण रेडीच आहे, बस पूजा आली की पॅन्ट घालून निघायची देरी आहे. ऑलरेडी आपण प्रिपेअर केलं ब्लॅक टी पूजासाठी आणि आपण भाव्याचं सेरेलॅक्स पण रेडी केलंय. बाहेर जायचंय फ्रेंड्स ऍक्च्युली एक काय रे बाला, हा क्या बोल. तर ऍक्च्युली आपल्याला जायचं आहे बाहेर फ्रेंड्स एका ठिकाणी, कारण की काहीतरी शॉपिंग करायची एका येत्या काही स्पेशल इव्हेंटसाठी. ते समजेलच थोड्या दिवसात तुम्हाला, किंवा जर कुणी गेस केला असेल तर बघा कमेंट करून बघूया ते राईट ठरतंय का. आता ऑफकोर्स जे मी घेणार आहे ते बघून तुम्ही समजालच काहीतरी कसला फंक्शन असणार आहे, काही टाईपचं असणार आहे ते. नाही समजलं तरी काय हरकत नाही, थोड्या दिवसात समजेलच. काय बाळा? अच्छा मी उठू इथून, येईलच पूजा थोड्या वेळात. तोपर्यंत आपण भाव्याला भरवून घेऊ सेरलॅक. ही पण खिडकी उघडी ठेवली आहे आणि आपली आणि त्या साईडची खिडकी पण उघडी ठेवली आहे, प्रॉपर व्हेंटिलेशन व्हावं म्हणून. नाहीतर कसं एसीची पण हवा आतमध्ये मग दिवसभर ते तसंच. त्यात चांगली गोष्ट ही फ्रेंड्स, एसी बंद केल्यानंतर पण खूप वेळपर्यंत रूम टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन होता. दुपार झाल्यानंतर थोडाफार गरम व्हायला लागला. चांगली एसी. हे बघा, थोडा आपण उशीर करतो ना, या मॅडम स्वतःच्या हाताने सगळं काही घेऊन चालू करतात खायला प्यायला. त्या स्टूलचा प्रॉपर उपयोग करून घेतला बुकू तो. हा या घेऊनच ये, सोबतच आहे. जोक वीक सगळे समजतात. बस हा शाबाश, व्हेरी गुड व्हेरी गुड, शाबाश बेटा. मामा आली, लप लवकर, लप लप लप, दरवाजा.
नाही नाही आहे.
माझ्या पाठी लप, माझ्या पाठी लप, थांब.
हा काय इथेच आहे, जस्ट आत्ताच पोहोचली. हा भाव्या,
भाव्या तुला शोधायला बाहेर गेली.
कुठे आहे भाव्या?
बाहेर गेली भाव्या.
भाव्या, भाव्या,
1 2 3.
कसं पटू झालं तू चालत?
पळत पळत.
अगं माझं बोलू.
हा एसी लावायला बोलते मग सारखी सारखी. मी दुपारपासून एकदा पण नाही लावली ती सारखी मला 2-3 वेळा स्विच ना बंद केला.
ते स्विच बंद नाही केला.
करायची गरज आहे, करतो तो.
हा करायचं असतं. मी आजच व्हिडिओ बघितली, ब्लास्ट होतो.
ए आई बापरे, आत्ताच्या आता बंद करून लगेच. Welcome back home तुझा.
राहू दे, ते काढता येईल, कचरा वरतून फेकलाय कोणातरी.
त्याच्यावर काहीतरी प्लास्टिक टाकूनच ठेवूया आपण यार.
ठेवूया ठेवूया काहीतरी कवर किंवा काहीतरी त्याच्यावरती पत्रा किंवा काहीतरी ठेवू.
नाही आजच आता चहा गरम कर,
चहा मी बनवलाय ऑलरेडी.
मग गरम कर. आणि तिकडे
पूजा 6:45 होतात आहे. आपल्याला पटपट 15-20 मिनिटात नाश्ता वाश्ता करून निघायचंय बाहेर, कारण की बाहेर ट्रॅफिक बघ, बाहेर ट्रॅफिक बघ एकदा.
तू लाईट पण बंद कर. बघितलंय बघितलंय बघितलं.
मग लवकर जाऊन यायचं आपल्याला.
हे बघ, असं काहीतरी घेतलं पाहिजे होतं भाव्याला.
ट्रॅफिक बघ, फक्त एकदा ट्रॅफिक बघ बाहेर.
अरे ट्रॅफिकची काय संबंध आहे? आपल्याला अपोजिट साईडला इकडे जायचंय.
अगं भाई, आपल्याला इथूनच बाहेर पडायला पूजा दोन्ही रस्ते पॅक आहेत.
अरे तू जाता येईल, तू तयार तर कर ना. हर्ष पाणी आहे यार एका तासाने.
म्हणूनच मी बोलतो लग्न म्हणजे ना एक टाईपचं हे स्ट्रेस मॅनेजमेंट. म्हणूनच बाहेर पण कुठं गेलो आणि कोणी चिडचिड पिडपीड करताना दिसला ना, मला काय फरक नाही पडत, because घरातच मी एवढी प्रॅक्टिस केली या गोष्टीची. सगळ्या गोष्टी छोट्या पडतात, कारण की माझ्या बायकोने मला खूप छान ट्रेन केलंय अँगर मॅनेजमेंटसाठी.
आपण आता बाहेर निघालोय. मी चालले गेटवर थांबायला, हर्ष बाबाला घेऊन येईल.
मजा आली. ये जस्ट थांबलोय फ्रेंड्स आपण एका शॉपच्या बाहेर. ऍक्च्युअली आपण कुर्ता बघायला आलोय आपण, and that too for me. बघू, हट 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 हट, चल पाटील.
हर्ष साडी आणायला पाहिजे होती, मग मॅच करायचं ना तसं
का हॅलो, हा सेम असते ना, ब्ल्यू कलर आहे ना का?
सेम. हा आता बघू.
मग तो ब्रासलेट वाला
कुठला हा कलर पाहिजे ना
हा दोन्ही याच्यामध्ये कोणतंही असं मॅच होईल असं.
तुमच्यासाठी ना?
हा हा
हो. का तो वाला का नको?
पण अजून आहे का दुसरा मॅच नाही होणार तो.
ऑलरेडी गेट. अरे पण घालणार मी आहे ना, मॅच
मग मला तशी साडी बघावी लागेल.
दोघं काढो असायला या.
भाव्या अजून काही दाखवा ना.
ठीक आहे.
असंच कलर मध्ये ना, पण वो लाईट हो जाएगा ब्ल्यू वाला
हा हर्ष तो बघ खाली दिसतोय तो.
हा ना,
हा
मोर पिसी.
मोर पीस येतो.
बघायचा,
तसं काहीतरी यार, हे तर कॉमन झालंय हर्ष. हा असं काहीतरी
पण ही डिझाईन आहे.
असू दे ना, पण ते मॅच होईल का?
इकडे बघा.
ते पण इकडे इकडे काणिया इकडे इकडे.
हा हा इकडे बघा.
हा
साडीच्या पण कलर आहे, गोल्डन कलरची प्रिंट.
नाही मला ना अशा टाईप सारखं हवंय थोडस फॅन्सी,
त्याला घालणार मी आहे, घालणार मी आहे, हिचं चालू आहे.
पण माझ्या चॉईसने
हा
झालं ना.
तुला काय पाहिजे बेटा? तुला पण पाहिजे कुर्ता? बटन पण वेगळं सेम आहे.
पण हे शॉर्ट आहे का सफारी सारखं?
लॉंग कुर्ता, लॉंग कुर्ता
नाही नाही नाही, लॉंग येणार आहे.
दाखवा.
अरे तू तेरस पाटी का पडली आहे?
अरे मला तसंच हवंय हर्ष,
अरे तुला तसं हवंय म्हणजे काय, घालणार मी आहे ना.
तर मॅच नाही होणार ना साडीवर.
होणार आहे ना. आतमध्ये कलर तर बघा तुम्ही.
काय पाहिजे?
मध्ये वगैरे घालायचं?
नाही, एंगेजमेंट.
बिर्याणी.
अरे वा, पूजाने डिस्क्लोज करून टाकलं कशासाठी पाहिजे ते.
और ये वाला भी ओपन करो, ये वाला बहुत सुंदर है.
मी रेडी आहे घालायला.
ऑप्शन नाही तर भेटलं तर तेच घालावं लागणार आहे. लावून बघ हर्ष.
परफेक्ट आहे का 40 साईज?
सोड ना पूजा, शायनी वाला नको मला, तर हा आवडला.
नाही नाही, हा नको हर्ष, हा घे. लय झगामगा आणि मला पहा असं होतंय.
मग आणि मला बघा.
जगामगा मला बघा, पण व्हेरायटी हा पण चांगला आहे.
हर्ष किती छान वाटतोय, पण सेम कलर पाहिजे
डिझाईन मध्ये का पाठी पडली आहे तू?
घ्यायचे काय तुला?
होता यार.
ह्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला साडीचं मॅचिंग होते ना?
नाही होत आहे.
साडी घ्या, आपण टेलर कडे जाऊ, ते साडीचा कुर्ता बनवून घेऊ आपण.
हे आतमध्ये नको.
दोघांमध्ये.
वो कैसा है?
प्राइस हा 1395.
और ये
3295.
इसके लिए मैंने बड़ा अच्छा बना बोला.
बेस्ट नाही.
अरे नहीं, एक ही दिन के लिए 2 घंटे के लिए लेगा और कुछ पहनता नहीं है. ये वाला देखो, ये वाला
आता तो ऑरेंज नाही पडत आहे.
बघूया ना.
चांगला आहे मला.
हर्ष छान वाटतोय, पण साडीवर मॅच नाही होणार.
हे होईल मॅच,
नाही होणार, हा घेऊया आपण.
कलर वेगळा आहे बट हे मॅच होईल.
तुझं नाव सांग.
टी शर्ट घे, असे वाले टी शर्ट.
नॉर्मल कुर्ते पण आहेत आपल्याकडे घरी घालायसाठी पण कुर्ते आहेत नॉर्मल. प्लॅन करतोय फ्रेंड्स थोडं थोडं कुर्त्यांवरती शिफ्ट करायला, नॉर्मल डेली यूजसाठी.
अरे असं टी शर्ट घे असं.
आता कॉल करायला लागले गुड्डीला, व्हिडिओ कॉलवरती दाखवायला की दोघांमधून कोणता चांगला वाटतोय ते.
मोबाईल पाहिजे तुला? कपाळ पूजा माझ्याकडे मोबाईल दे.
हा ठीक आहे, चालेल. पहिला तो बघ.
कुठे कुठे व्हिडिओ कॉलवरती नाही आहे.
वयस किती
बघितलात मग त्यामध्ये हा वाला मॅच होईल की हा वाला मॅच होईल?
दुसरा ना ब्लू वाला.
हा वाला, हा वाला.
तो घे.
गॅप राहतो तो
हा छान दिसेल बाबूला, पण हा दिसेल.
मारी आहे.
हा ठीक आहे, चालेल.
हे जर मी केलं असतं तर काय बोलली असती, मला स्वतःच एवढं स्वातंत्र्य नाही का, मी काय घालू, काय घातलं पाहिजे काय नाही घातलं पाहिजे, माझ्या हातात असलं पाहिजे. पण आता
और ये ऐसे सिंपल वाले टी शर्ट.
कुर्त्यावरती घालायचं मला बोल.
अरे घरात हे वाले असे घालण्यापेक्षा असे वाले बघूया ना.
ऍक्च्युली मी थोडासा झोन आउट आहे फ्रेंड्स, थोडंसं आपल्या बाहेर हे झालं,
हा हा
बाहेर थोडंसं आर्ग्युमेंट झाली आपले आपापसात नाही दुसऱ्यांसोबत बाहेर, त्यानंतर डिस्कस करूच. हा वाला पूजा फिक्स केलं पूजा.
हा, हे बघ शॉर्ट कुर्ता चांगला आहे. ओपन करू क्या?
अरे नको, परत घडी मारावी लागेल तर.
कळेल ना जरासं.
चप्पल ठेव ना बेटा खाली.
लय मोठा आहे, नको बाबा.
लय मोठा नाही, शॉर्ट आहे.
अरे उपयोग बाबा.
त्याच्यामध्ये साईज मोठी, लय मोठा नाही, साईजचा देणार मी.
नहीं, आप ऐसे वाले टी शर्ट ही दिखा दो.
Olive green, olive green.
काय पाहिजे? Mobile काय करणार?
मला वाटलेलं हर्ष ऑलिव्ह ग्रीनच चूज करेल.
क्वालिटी चांगलं आहे,
छान आहे हर्ष.
कापड चांगलं आहे.
हाताला लागणार तुला.
लय मुश्किल.
हे बाप रे भाव्या.
सचिन पटेल.
Sachin Patel, thanks Sachin.
बघतो तुमची कधी कधी.
Thanks. काय नाही काय इथे?
मगाशी आलो होतो मी, पण तुम्ही शूटिंग काढत होते म्हणून मी डिस्टर्ब नाही केलं.
हां हां, डार्क ब्लू मध्ये ना व्हाईट कलर वगैरे असतो थोडासा, पर्पल मध्ये थोडासा.
असलं वाला पण चांगलं वाटतं, असलं वाला काहीतरी
हा हो, मला
छान वाटतंय.
मला वाटतं
ब्लू वाला घेऊया.
हाफ पॅन्ट ना, ऐसे बाहर घूमने के
बाहर, हाँ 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 हाँ, ऐसा.
जा सकते ऐसा टाइप का है कुछ.
वैसे वाला. हाँ हाँ, इधर उधर ऐसे डाले.
फ्रेंड्स, ॲक्च्युली आपण आलेलो तेव्हा खाली होतं स्टोअर, बट आता फुल भरलंय, त्यामुळे थोडंसं एंगेजमेंट, थोडासा आवाज वगैरे येत असेल. आतापर्यंत फ्रेंड्स आपण हे एक टी शर्ट, हे एक कॉलरवाला टी शर्ट, हे विदाऊट कॉलर टी शर्ट आणि हे एक कुर्ता आपण सिलेक्ट केला.
हे बघ,
आता अजून पूजाने सांगितलं शॉर्ट पॅन्ट बघायला, तर ते काढून दाखवतं ते.
हा मी लावते.
अशी शॉर्ट पॅन्ट जे कुठं बाहेर जाताना पण कामी येईल, म्हणजे जास्त करून बाहेर ट्रॅव्हलिंगसाठी, because आपण प्रिफर करतो शॉर्ट पॅन्टच घालून जायला कम्फर्टेबिलिटीसाठी. तर दाखवतात ते जीन्समध्ये किंवा 32.
तुमची आता कमर किती आहे?
हा एक कलर, हा फिक्स आहे.
दोन दोन
हा कलर पाहिजेच आहे मला, खूप वेळ झाला.
ये वाला साइड में रखो.
ब्लू आहे, हा नेव्ही ब्लू आहे.
एकदा कमर चेक करून घे माझी किती येते. मला तर 32 का 34 डाऊट आहे थोडासा.
तुम्हाला
32.
तुमचं 32 कमर एकदम परफेक्ट आहे.
ना.
एक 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 मी विचार करतो एक जीन्स पॅन्ट घेऊन टाकू का?
नको नको नको, नाही नाही घालत तू, नको.
अरे तुला काय प्रॉब्लेम आहे बाबा? पूजा बाहेर जाताना घालेल मी.
अरे हेच घालणार तू हर्ष, तुला गरमीचा प्रॉब्लेम आहे हर्ष, तू हेच घाल.
येऊ का एक माझ्याकडून, तुमच्याकडून पण?
9 9 1000 का.
999.
Then ये कितने का है?
quality हे तुम्हाला 799.
800, then 875, 8 1600, 1600 and
quality चांगली आहे लोकलची पण. किती झाले? 4943. याच्यामध्ये तुम्हाला बोलायला काम नाही करा. 494 कमी झाले, 10% डिस्काउंट झाले, 4400.
अरे 400, 494 क्या कम होता है.
म्हणजे 500 रुपये कमी झाले 10% मध्ये.
500 रुपये कमी झाले, 4448 रुपये होणार तुम्हाला.
नेक्स्ट टाइम यासाठी कमी तर कर पहिले आधी.
नाही, कमी केले नाही, 10% आपला एकदम रूल समोर रेट रेटला हाच चीज फिक्स रेटला विकते, हजार हजार मध्ये करून दिले.
बिंदास भाव काढाय, त्याच्यामध्ये काही इश्यू येणार
क्वालिटी नाही, कमी केले याच्यापेक्षा नाही.
अरे कमी कर, हे 500 रुपये कमी
थांबा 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 एक सेकंड.
मग 500 केले, अजून किती करणार आहे?
केले आहेत,
500 रुपये कमी नाही, याच्यापेक्षा कमी नाही होणार.
कमी कर रे
एक काम करा, 5000 रुपये करून टाका बस तुम्हाला.
काय. काय ते करून देणार समोर,
भाव्या, कमी करायला सांग काय तर. हर्ष, तू बोल ना, मला काय सांगतो?
एकदा क्वालिटी वापरा तुम्ही.
भावात देणार समोर
आज चीज
फक्त पाठवू दे
ते.
तुम्ही शोरूम मध्ये
थोड़ा तो इधर उधर कम करो ना, मेरे खातिर थोड़ा तो इधर उधर कम करो.
ते कस्टमरला केलं ना 50, ते कस्टमरला 50 केलं.
मला पण नाश्ता करायला लागेल आता.
94 हुआ था, उसमें से आपने 10% दिया था, 494 कम किया था, मतलब 500, वो भी 500 रुपया पूरा भी नहीं, 6 रुपया उसमें से कम.
4490 हो रहा था ना आपलं.
रुको, फोर वो करो, 494 समथिंग कुछ तो हुआ था.
थांब हा भावा, थांब
अरे थांब बटू, थांब
हा मुगो.
थांब थांब 2 मिनिट.
बटू,
हा
डिस्काउंट पण दिले.
4000च घे ना.
हा, गावी नाही जायचे, 900 1000 रुपये थोडी कमी करणार आहे.
काय दे
परवडला पाहिजे बाई, काय नाही.
क्वालिटी तुम्ही एकदा वापरा, तुम्हाला माहिती पडणार.
4200.
4300 करा. आता काय बोला?
नाही आता कपडे 4200.
येलो कलरचं टी शर्ट चांगला वाटतं, घेऊन टाका.
हा म्हणजे अजून 6000 रेंज करायला. वा रे वा.
मग अजून
200 200 200 पण कशाला लावायचे काय माहित.
एक काम करा, 250 करा बस. आता जाऊ दे, त्याला पण नाश्ता करायला लागेल.
नाही नाही नाही, 200 200. अरे मला पण करायचं आहे.
चाय मागू?
नको लावू
नाही,
गुगल पे करे कॅश?
गूगल.
गुगल. ए तू रॉंग पिन टाकलाय. आलं आलं पाणी आलं.
अच्छा झालं.
4200.
तो पर आपको कॉम्प्लीमेंटरी देना चाहिए था.
आता द्या आता मला.
काय?
काय पाहिजे?
चला, thanks thanks thanks
मुलाखत झाले तर next time येईल. Welcome.
Bye
Okay
thank you thank you thank you.
कर, बाय कर, Hello कर,
sir, आइए, welcome.
Bye.
Hello hello
Finally shopping झाली आपली आहे. आता पूजाने डिस्क्लोज करून टाकलं एंगेजमेंटसाठी आपण हे करतोय.
हॅलो.
कोणाच्या एंगेजमेंटसाठी थोड्या दिवसात समजेलच. चांगली झाली शॉपिंग आपली.
बॅग घे चल.
शॉप आपलं हे जोगेश्वरी स्टेशनच्या
काय नाव आहे?
Tirupati Tirupati.
लाईनमध्येच आहे. Tirupati menswear करून शॉप आहे फ्रेंड्स.
मेरे को वो अच्छा दिखा आपका वो जो लगाया था वो के लिए.
हवे तसे बाहेरून चाललो होतं ऍक्च्युली, तेव्हाच आपल्याला हा वाला कुर्ता दिसला लाईट ब्ल्यू कलरचा. म्हटलं असंच काहीतरी बघू. आतमध्ये आल्यानंतर समजलं अजून पण बरेचसे आहेत ऑप्शन वरती पण आणि आतमध्ये पण खूप सारे कलेक्शन छान आहे ऍक्च्युली.
कलेक्शन छान आहे.
चला, thanks thanks thanks.
Okay sir, welcome.
Bargaining कर तुमचं.
<laughs>
चल मी बसते हा, नाही तर बोलशील सांगितलं नाही बसताना.
हा बस दुसऱ्या शॉपमध्ये आलोय फ्रेंड्स आपण. ऍक्च्युली पूजाला काय छल्ला बघायचा आहे. हा पूजा, कसला छल्ला?
हा छल्ला कमरेला.
हा पण काय सिल्वर हा
हाँ ये सब ऐसे रोज गोल्ड मतलब मीना किया हुआ ही है क्या? प्लेन नहीं है?
प्लेन में मिलेगा, पर प्लेन में बहुत महंगा पड़ेगा, तो इसे एक बिना की अच्छा है।
साडीचा कलर पण तोच आहे ना? हे बघ, सेकंड वाला, सेकंड वाला.
अरे मला साडीच्या कलर नुसार नाही घ्यायचं ते सगळ्या साडी.
मग ए ते बघ, तिथे बघ तो.
पडना पडना
ए भाव्या कुठून गेली तू?
ए पोलीस येते. दुसरं दुकान नाहीये, कपड्यांचं नाहीये, थांब.
मतलब मीना केलेलं आहे, मला मीना केलेलं
चालते, बिना फैंसी चलते थे, बिना चलता है वहाँ पे वो अभी सब वो बंद हो गया। ट्रेन में अच्छा नहीं दिखता।
हा फ्रेंड्स, भाव्याचा चालला बघा. कुठे लावायचं बेटा ते? मामा कुठे लावते ते बघ खाली.
चांगलं वाटतंय पण शॉर्ट अँड सिम्पल आहे.
काय आला
मला पसंत नाही येत आहे.
म्हणून काय बोलली?
Sorry uncle,
कुठे आहे?
thank you.
थोडा वेळ घालवला चाललंय बघण्यामध्ये, बट एकही पसंत नाही आला. तर आता गपचूप आता I think so घरी गेलं पाहिजे. आता काय घरी जायचं की अजून कुठे जायचं? दुसरं काय घ्यायचं नाही ना?
आता मी असं विचार करू की घरी
काय घरी
जेवायचं.
का? अरे वा, पूजा सोबत राहून राहून तुला बस बाहेर खायचं काहीतरी. काय खायचं मग? घरी पाणी भरू आणि बाहेर जाऊ मग खायला.
मग तू जाऊन येतो का? मी माझ्याकडून बॅग घेऊन येते कालची राहिली.
मग मी तुला माझ्याकडे सोडतो आणि मग मी घरी जाऊन येतो पाणी भरून.
Bye bye. Just पूजाला इथे ड्रॉप केलं फ्रेंड्स माझ्याच्या इथे आणि आपण जस्ट आता पटपट जाऊन घरी थोडंसं पाणीची टाकी लावून येऊ. आणि आहे फ्रेंड्स, आपण वेळेत पोहोचलोय घरी. टाकी आता भरायला लावून टाकू. आता बघा, आता प्रॉपर एवढी टाकी आहे. बघू आपण केवढी भरते. पाणी गेलं बरं. 8 ते 10 मिनिटं टाकी लावली आणि पाणी गेलं. हाफ वरून डायरेक्ट क्वार्टर तरी भरली. थोडं तरी आपलं येणं इथं वरतीच झालं. मी एवढंच केलं की निघायच्या अगोदर बिछाना आताच टाकून घेतलाय, म्हणजे घरी आल्याला झोपून जायला.
बाय बाय बटू, बाय.
टाटा.
बाय कर.
तू थांब.
बाय कर.
येतो आम्ही नंतर घ्यायला, बघू. Okay, bye bye.
नाही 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 नाही. असं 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 असं. Thank you. अरे वा, अरे वा, thank you. हा.
आया ना, चल.
कालचं बर्थडे गर्लचं आपलं गिफ्ट बाकी होतं, तेच पूजा आता घेऊन टाकत होती. त्याच्याच समोर आहे आपला सुदर्शन हॉटेल, जिथे आपण आता डिनर करायला चाललोय. या फ्रेंड्स, तुम्ही पण या.
हवे मला दे ना.
आपण स्कूटीवरती होतो, बाजूनी कार चालली होती. त्या कारमध्ये ना चार पोरं होते आणि एक लेडीज होती. तर जर कोणी हजबंड असेल ना, त्यांना ही गोष्ट माहिती असेल की आपल्या बायकोकडे जेव्हा पण कोणी असं वेगळ्या नजरेने बघतं ना, समजून येतं लगेच आपल्याला. 2-3 वेळा म्हटलं मी जाऊ दे आणि पलटून पलटून पूजाकडे बघतो, कारण आपण ट्रॅफिकमध्ये होतो. सारखं सारखं कंटिन्युअसली चालू होतं, म्हणून मी त्यांना विचारलं काय झालं, म्हणजे असं विचारायला की ओळखता का मी का काय प्रॉब्लेम आहे. तर मग आहे ना त्यातून विचारल्यामुळे डायरेक्ट जो पाठी बसलेला ना तो उलटून आपल्याला भडकूनच बोलायला लागला डायरेक्ट. आणि त्या भडकल्यामुळे मग माझी पण सनकली. मी सनकली म्हणून मी त्यांना बोलायला लागलो, म्हणजे तुम्ही असं एक टाईपचं इव्हिटिझिंग टाईप करता तुम्ही लोक, आतल्यात कमेंट पास करून तुम्ही हसताय, हिच्याकडे सारखं सारखं बघताय आणि उलटून विचारल्यावरती तुम्ही आम्हालाच उलटून बोलताय, ही कसली फालतूगिरी आहे म्हटलं. हे सगळं चालू असताना त्यांच्यासोबत जी लेडीज होती ती उलटून मला ओरडायला लागली. बाई त्या माणसांची चुकी असून पण त्यांची बाजू घेऊन मला बोलते की काय झालं बघितलं तर, येऊन टच केलं का, हे झालं का, ते झालं का. तर मी म्हटलं अरे बाई तू बाई आहेस तरी पण तू या गोष्टीला सपोर्ट करते का, की ते लोक सारखं कमेंट पास करतात, ते हसतात, ते बघून फालतूगिरी करतात, ते सगळं बरोबर वाटतंय. फालतूगिरी करतात ते त्यांची बाजू घेऊन आपल्याला बोलते काय काय. तर जाऊ दे म्हटलं, ट्रॅफिक होतं, परत पूजा भाव्या दोघी परत पाठी बसताना म्हटलं, नाहीतर मग खरं मन करत होतं थांबव गाडी, तर चौघांना उतरून इतकं मारू ना 2-3 कानपाडा तरी ठेवून द्यायचं मन करत होतं. पण ती लेडीजच त्यांना डिफेंड करत होती. हा, नंतरला ते ट्रॅफिक हवालदार होते, ते आले आणि ते बोलायला लागले जाऊ द्या जाऊ द्या नाही का. असं काय होतं ना गोष्टी इतक्या आता हे 2-3 दिवस ना डोक्यामध्ये माझ्या सारखं भिनभिनत राहील. बटर पनीर आणि रोटी सर, माझ्यासाठी साधी रोटी, पूजासाठी बटर रोटी. ये वाला साधा आहे ना तो?
हाँ सर.
पोचलो आहोत घरी फ्रेंड्स आपण. आणि पूजा,
ए शूज काढ, शूज काढ. अंथरूण घातले ना बटू.
मग चांगलं आहे की नाही?
हा, मी बोलली ना, वाव thank you असं पण बोलली.
असं अप्रिशिएट केल्यावरती बरं वाटतं ॲक्च्युली. तर फ्रेंड्स, असं होता आजचा दिवस, ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं आपण माझ्यासाठी कुर्त्याची शॉपिंग करायला गेलो एका एंगेजमेंटसाठी. ती समजेलच थोड्या दिवसात कुणाची आहे, काय आहे, कुठे जाणार आहे त्याच्यासाठी. त्याच्या अगोदर थोडी पाणी भरण्यासाठी धावपळ झाली. That's it friends. Hope so तुम्ही आजचा ब्लॉग 10 मिनिटं पण नाही, थोडीशी भरली.
पण पाणी भेटलं? भरली?
100 मधून 75% टाकी, 80% टाकी भरली, 20% राहिले बस.
काय फायदा, बॉटल पण नसशील भर.
मजा ती खाली कर.
खाली करत होता.
काय रे बाळा, काय रे बाळा, व्हेरी गुड बेटा, कोबी खात जा, very good. Hope so friends तुम्ही आजचा ब्लॉग एन्जॉय केला असेल. हा जेवढं पण आर्ग्युमेंट झालं ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं. I was very worst at that time, कारण की नाही या सगळ्या गोष्टी आवडत, खास करून जेव्हा माझ्यासोबत कोणीही फिमेल असलं ना, भले ती पूजा असू द्या किंवा माझ्या बहिणी असू द्या, त्यांना माहिती आहे गोष्ट मी किती बेकार होतो त्या टायमाला.
एक सेकंड, मला एक क्वेश्चन विचारायचा आहे. वन सेकंड.
काय
दिवसभरात झाडू नाही मारलेस?
अंथरूण टाकताना झाडू नाही मारणार. Thank you so much for watching friends, take care, bye bye. आणि आजचा सॉन्ग ऑफ the day, मैं चाहे ये करूं मैं चाहे वो करूं मेरी मर्जी.
मला ना आज बसल्या बसल्या खूप खाना सुचला.
काय
मी सांगायचंच राहिलं. सांगते तू.
फ्रेंड्स, हे रील आणि शॉर्ट वरती बघा नक्की. Thank you so much for watching friends, bye bye.
Bye bye.
अरे माझे बाळ.